नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. डेंग्यूसह साथीच्या रोगांच्या वाढत्या प्रसार रोखण्यासाठी आरोग्य विभागाने प्रभावी उपाययोजना करावी, नामदार महेश शिंदे. कोरेगाव उपजिल्हा रुग्णालयात आढावा बैठक. दरवर्षी पावसाळ्यात साथीच्या रोगांचा प्रसार होतो. ही बाब लक्षात घेऊन आरोग्य विभागाने दक्षता घ्यावी. आरोग्य विभागातील जबाबदार अधिकाऱ्यांनी सर्वसामान्यांच्या आरोग्याकडे लक्ष द्यावे. डेंग्यूचे लवकर निदान व्हावे यासाठी तपासणी गतिमान करावी. जे काही औषध लागतील ते तातडीने उपलब्ध करून दिले जातील. कोणत्याही परिस्थितीत डेंग्यूसह साथ रोग आटोक्यात येतील यासाठी उपाययोजना करावी, असे निर्देश कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी दिले. कोरेगाव शहरासह ग्रामीण भागातील डेंग्यूसह साथीच्या पार्श्वभूमीवर शासकीय आरोग्य विभागाकडून याबाबत करण्यात आलेल्या उपाययोजनांचा आढावा घेण्यासाठी सोमवारी दुपारी दीड वाजता नामदार महेश शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. यावेळी त्यांनी वैद्यकीय अधीक्षकांसह सर्वच वैद्यकीय अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, रुग्णालयात सल्लागार समितीचे सदस्य तथा उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, नगरसेवक राहुल रघुनाथ बर्गे, सचिन भैया बर्गे, सागर विरकर, राजेंद्र वैराट, प्रीतम शहा, संतोष बर्गे, भाजप भाजपचे युवा शहराध्यक्ष दीपक फाळके, अजित विलासराव बर्गे, जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर राजेंद्र जाधव, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शंकर गांधीले, रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अरुंधती कदम, डॉक्टर निलेश दवडे, आजी माजी नगरसेवक, विकास आघाडीचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. नामदार शिंदे यांनी उपजिल्हा रुग्णालय परिसराची पाहणी केली. यावेळी उपचार घेत असलेल्या रुग्णांची अस्वास्थकपणे चौकशी केली, औषधोपचाराची माहिती घेतली. त्यानंतर बैठकीस सुरुवात केल्यानंतर वैद्यकीय अधीक्षकांनी आढावा सादर केला. डेंग्यू निदान किटसह आवश्यक औषधे याबाबत मागणी आणि पुरवठा यामध्ये तफावत असल्याने नामदार शिंदे यांनी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खलिपे यांच्याशी मोबाईलवरून संपर्क साधून आवश्यक ते साहित्य, साधन सामुग्री आणि औषधे तातडीने कोरेगाव तालुक्यात उपलब्ध करून देण्याच्या सूचना दिल्या. मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस व नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार आज राज्यभरातील जनतेसाठी आरोग्य सुविधा मोफत मोफत उपलब्ध करून दिल्या आहेत.
एकाही रुग्णाला औषधोपचारापासून वंचित राहू लागू नये यासाठी कटाक्ष असतो. त्याला अनुसरून कोरेगाव उपजिल्हा रुग्णालयात अत्यावश्यक सेवेनुसार चोवीस तास तातडीने वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देण्याच्या स्पष्ट सूचना नामदार शिंदे यांनी दिल्या. यावेळी आजी माजी नगरसेवकांसह रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांनी उपस्थित केलेल्या आरोग्य सेवेविषयक प्रशास प्रश्नांना डॉक्टर कदम यांच्यासह डॉक्टर दबडे यांनी समर्पक उत्तरे दिली.
अरे चांगले, तुम्ही काय थांबवणार का वाटोळं करणार? डॉक्टर करपे, डॉक्टर चिवटे त्यांनी खूप चांगलं चालवलंय. डॉक्टर करपेने चांगलं चालवलं म्हणून सिव्हिल सर्जन झाले. आता काय देणार आम्ही? आम्ही तर कोरेगावमध्ये मॅडम एम ओ मॅडमनी काय प्रिपरेशनच नाही आहे, नोटिंग नाही, काय नाही, काय नाही. पी एच ओचं नोटिंग आलं, यांचं नोटिंगच नाही काय. अरे नवीन आहेत पण साहेब कसं होणार आहे, असली पद्धत आहे का? सांगा तेवढं जरा अर्जंटली मला रिपोर्ट पाहिजे सर. कोण आहे अधिकारी, कोण कोण आहे, सगळे उभं राहा लाईन, बोलवा सगळे प्रमुख, चला बोलवा सगळे अधिकारी तुमचे बोलवा. अजून कुठल्या ऑफिसर टाकलेले? बोलायचं असलं तर कृपा करून फक्त बाहेर जा. मेहरबानी करा.
डॉक्टर फुले म्हणून होते आज लीव्हवर आहेत आणि अजून दोन तीन डॉक्टर्स काढलेले. डॉक्टर ठोंबरे त्यांचं सिव्हिल हॉस्पिटलला सातारला त्यांना त्यांचं काम करण्यासाठी बोलवलेलं आहे. त्यानंतर डॉक्टर निकम म्हणून आहेत, त्यांना मेढ्याला आता सध्या काढलेलं आहे.
सिरियस होते.
सर, तो महालॅबचा प्रॉब्लेम. आम्ही महालॅबला त्याबद्दल कळवलं सुद्धा आहे की आम्हाला रिपोर्ट लगेचच्या लगेच पाहिजे, पण ते काय देत नाही सर. आणि ते आउटसोर्सिंग आहे सर.
प्लेटलेट कमी झाल्यावर काय करणार त्याला? सिरियस झाल्यावर त्याची परिस्थिती असते का बराच परत?
हा, तालुक्याचे
एकशे चौऱ्याहत्तर.
आणि शहर
शहरातून
पंचायत. हो.
पुण्यामध्ये टोटल तीनशे.
सगळे पदाधिकारी, आपण सर्व. आता <clears throat> मी कोरेगावमध्ये आठ वर्ष काम केलेलं आहे, त्याच्यामुळं एक इमोशनल अटॅचमेंट आहे. मला ही थोडी खंत वाटते की कोरेगावमध्ये बाबा हे आटोक्यात यायला पाहिजे. आणि एक आमदार साहेब बरोबर असताना आम्ही बघितले कोविडमध्ये इतकं महाभयानक परिस्थिती असताना आपण अगदी कंट्रोलमध्ये आणलेली होती. डेंग्यू तर त्या मानानं काहीच नाही, म्हणजे एकदम किरकोळ आहे. ह्याच्यामध्ये फक्त दोनच ॲक्टिव्हिटी आहेत जे कंट्रोल. आता इथं प्रॉब्लेम काय येतोय तर बऱ्याच वर्षापासून डेंग्यूचे पेशंट इथं आहेत आणि याच्यामध्ये काय असते, एडिस इजिप्तची मादी असते त्याच्यापासून याचा प्रसार होतो. ह्या मादी जी अंडी घालते ह्याचं वैशिष्ट्य एक आहे की त्या अंड्यामध्ये व्हायरस जर असेल तर तो पुढच्या जन्म झालेल्या मादीमध्ये तो व्हायरसमध्ये दूषितच अंडी असतात ते, त्याच्यामुळं ह्या ती अंडी जी आहेत ती दूषितच होतात. त्याच्यापासून डास तयार झाला तर तो दूषित डास असतो. हा एक आपल्याला इथं तोटा आहे. त्याच्यामुळं आपल्याला जर दोन ॲक्टिव्हिटी चांगल्या केल्या, एक स्वच्छता, स्वच्छता मग घरातली स्वच्छता असू दे, वरचे टेरेसवरचे टायर वगैरे टाकतो आपण, करवंट असतात, काही अडगळीत साहित्य असतं आणि घराच्या परिसर असतो तिथं पण बरंच साहित्य पडलेलं असतं. डिस्पोजल कप असू देत समजा, काही बारीक किती छोटं हे असू देत त्याच्यामध्ये, आणि घरातले जे हौद आहेत, बॅरेल आहेत, सिमेंटचे टाके आहेत, हे जर आपण स्वच्छ केलं, एक दोन ते तीन दिवसामध्ये स्वच्छ केलं आणि आमदार साहेबांनी सांगितलं तसं बाहेरची परिसर स्वच्छता, जे सी बी आणि ट्रॅक्टर आपले आहेत, आणि जे घरातलं अडगळीत साहित्य आहे ते घरा घरात अजिबात ठेवू नका, ते ट्रॅक्टरमध्ये टाका आणि एकदाच ती घाण सगळी जी आहे घाण दोन तीन दिवसात सगळी गावाच्या बाहेर जाऊन खड्डा काढून पुरून टाकली तर ॲटोमॅटिक जे कंटेनर पॉझिटिव्ह आहेत, आता पावसाचा एक फायदा असा झाला की आपल्याला बरेचसे कंटेनर धुवून गेलेत, पेशंट आता शंभर टक्के कमी होणार, पण आपल्याला भविष्यात आता जर ॲक्टिव्हिटी केली तर पुढच्या चार ते पाच वर्षात परत तुम्हाला साथ येणारच नाही. अशा पद्धतीने जर नियोजन केलं, हे सगळे कंटेनर पॉझिटिव्ह केले किंवा बॅरल असतील, काही फुटकं जे साहित्य सगळं स्वच्छता केली तर हा प्रश्न आपला मिटवू शकतो. आणि कोरडा दिवस पाळणे, आता ह्याच्यामध्ये जी भांडी आहेत कोरडा दिवस पाळायचा म्हणजे ह्याचं आयुष्य लाईफ शक जे जीवनचक्र असतं ते आठ दिवसाचं असतं. अंडी, त्यानंतर आळी, कोश आणि तुमचं जिवंत डास. जिवंत डासाचं वैशिष्ट्य जे असतं ते अठ्ठावीस दिवस जगतो तो आणि तो एका वेळी दोनशे अंडी घालतो आणि त्याच्या अठ्ठावीस दिवसाच्या काळामध्ये तो चार ते पाच वेळ म्हणजे एक डास एक हजार अंडी घालतो. तो स्वच्छ पाण्यामध्ये अंडी घालतो आणि तो अर्धा किलोमीटर जाऊ शकतो, अर्धा किलोमीटर जास्तीत जास्त अर्धा किलोमीटर जातो. तो डास शक्यतो दिवसा चावतो, म्हणजे रात्री चावत नाही असं नाही. आणि चावताना तो त्याला टायगर मस्किटो म्हणतात. त्याच्या अंगावरती काळ्या काळे पांढरे चट्टे असतात. म्हणजे कोविडमध्ये आपल्याला ते व्हायरस दिसत नव्हता, पण आता आपल्याला डास पण दिसतोय. आणि फॉगिंग ॲक्टिव्हिटी जी आहे आपली, आता एकदा आपण ते कंटेनर जर आपण धुवून घेतले, ह्याच्या अंड्याचं वैशिष्ट्य म्हणजे एक वर्ष अंडी जगू शकतात. म्हणजे आता जे आकडेवारी बघितली तर मे जून जुलैची आकडेवारी एकदम वाढली, कारण गेल्या वर्षी जी अंडी आहे त्याच्यामध्ये पाणी पडल्यामुळे ते अंड्यापासून डास तयार झाल्याने एकदम वाढले. आता पेशंट कमी होतील, आता दोन गेले. आपण जर फॉगिंग ॲक्टिव्हिटी केली, फॉगिंग ॲक्टिव्हिटीमुळे जिवंत डास मरतात, अठ्ठावीस दिवस तो डास जगू शकतो. आता फॉगिंग करताना एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला एक चार लिटरचा पंप, पाच लिटरचं मशीनचा हे असतो, पंप असतो, त्याच्यामध्ये एक लिटर पेट्रोल, चार लिटर डिझेल असतं आणि अडीचशे मिली पायरेथ्रम आपण टाकतो. आता टाकताना सुद्धा पायरेथ्रम हे आपल्याला अडीचशे मिलीग्राम क्वांटिटीज पाहिजे. का पाहिजे? कारण कमी क्वांटिटी दिली तुम्ही टाकली तर त्याचा इफेक्ट होणार नाही, नुसतं डिझेल फवारून उपयोग होणार नाही. त्याच्यामध्ये डासाच्या नर्वस सिस्टीमवरती त्याचा परिणाम होतो, पॅरालिसिस होतं, म्हणजे डास तो मरतो. आता फॉगिंग करताना एक तर संध्याकाळी तुम्हाला सहा ते आठ नऊच्या दरम्यान करायला पाहिजे. डास हा आडगळीत बसतो, बरोबर आहे. त्याच्यामुळं स सगळ्यांनी कटाक्षाने केलं पाहिजे की फॉगिंग करताना संध्याकाळीच केलं पाहिजे. दुसरं म्हणजे आडगळीच्या ठिकाणी ते फॉगिंग करून घेतलं पाहिजे आपण. आता कसं होतंय की बरीचशी लोकं रस्त्यावर फॉगिंग किंवा बाहेर फॉगिंग करतात, त्याचा काही उपयोग नाही, आपले पैसे वेस्ट होत आहेत. प्रत्येकाने घरात फॉगिंग केलं पाहिजे. फॉगिंगची आपण अगोदर माहिती सांगितली तर आपलं साहित्य, अन्नपदार्थ वगैरे झाकून ठेवायचे. फॉगिंग करून दहा ते पंधरा ते वीस मिनटं घर पॅक ठेवायचे, म्हणजे सगळे डास जीवन डास असते, त्या नर्वस सिस्टीमवर त्याचा परिणाम होऊन ते मेले जातात सगळे डास. म्हणजे तुमचे जीवन डास आहेत ते सगळे मारले जातील. इकडं आपण कंटेनर सगळे हे केले तर त्याचे धुवून जातील. आणि लार्वा जे असतो, लार्वा पण आहे. आता सिमेंटच्या मोठ्या टाक्या वगैरे आहेत, त्याच्यामध्ये ते पांढरा औषध आपण दिलं होतं परवा, तीन लिटर आपण दिलं, त्यात भरपूर हे होतं. आबेट ज्या टाक्या ज्या आपल्याला स्वच्छ करता येत नाही त्यात आपण आबेट टाकू. ह्या तीन जर ॲक्टिव्हिटी आपल्या आठ दिवसाच्या फरकात झाल्या तर शंभर टक्के आपल्याला काहीच प्रॉब्लेम होणार नाही.
का ते हो, काय करा, ते किट ज्या ज्या वेळेला आमच्या पी एच सीला लागतील, इथल्या कोरेगावच्या याच्या जिल्हा उपरुग्णालयात लागतील, त्या त्या वेळेला द्या, आम्ही पैसे देऊ, पोच करू तिकडे आमचे देऊन टाका. हां, आणि तुम्ही ड्राईव्ह घ्या आता फास्ट कॅम्प घेतो. त्यांना विचारा ना सगळे पोरं जे ज्यांनी ज्यांनी ब्लड डोनेशन आज रोटरी घेत आहे, सायकलवाले घेत आहेत, राजाभाऊ तुम्ही सगळे घेताय.
कॅम्प
आत्ता पण कोरेगावला कॅम्प किती झालेत बघा. जर गोरगरीब असला त्याला फुकट घ्या ना त्यांच्यावर प्लाझ्मा. इथं ट्रीटमेंट करा सगळ्या तुम्ही.
इथे किती वाटतं काल काल ते
त्याच्या टॅबलेट्स पण आहेत आता कॅरी.
सामान्य माणसाला त्याची ट्रीटमेंट घेणं फार टफ जातं. त्यामुळं त्याची जी औषधं आहेत, त्याची जी किट्स आहेत, आता इकडे मिळत नाही आहेत आपल्याकडे. आता काही आम्ही स्पॉन्सर करतोय आमच्या काही याच्याकडून, आमच्या जिल्हा रुग्णालयाला देतोय, सगळीकडे देतोय. पण तुम्हाला एक आता डिसिजन घ्यावा लागेल की जो प्लेटलेट काउंट ज्या गोळीमुळे वाढतो ती गोळी खलिफे साहेब केवढ्याला आहे?
चौदा रुपयाला एक गोळी आहे जी सामान्य माणसाला परवडत नाही मॅडम. तर त्या गोळ्या परचेसची परमिशन तुम्हाला द्यावी लागेल, कारण डेंग्यूची साथ महा भयानक आहे मॅडम. आपल्याला त्या गोळ्या आपल्या सरकारमार्फत परचेस कराव्या लागतील आणि आपल्या सरकारी हॉस्पिटलला द्याव्या लागतील. आणि पाठवा सगळ्यांना तुम्ही ते प्रत्येक ह्याच्यात पेशंट्स किती आहेत त्याचा तुम्ही मॅडमला आढावा देता का रेग्युलरली रोज पेशंट्स किती आहेत डेंग्यूचे त्या जिल्ह्यात?
असते गार होईल परत चहा.
सामान्य माणसाला त्याची ट्रीटमेंट घेणं फार टफ जातं. त्यामुळं त्याची जी औषधं आहेत, त्याची जी किट्स आहेत, आता इकडे मिळत नाही आहेत आपल्याकडे. आता काही आम्ही स्पॉन्सर करतोय आमच्या काही याच्याकडून, आमच्या जिल्हा रुग्णालयाला देतोय, सगळीकडे देतोय. पण तुम्हाला एक आता डिसिजन घ्यावा लागेल की जो प्लेटलेट काउंट ज्या गोळीमुळे वाढतो ती गोळी खलिफे साहेब केवढ्याला आहे? चौदा रुपयाला एक गोळी आहे जी सामान्य माणसाला परवडत नाही मॅडम. तर त्या गोळ्या परचेसची परमिशन तुम्हाला द्यावी लागेल, कारण डेंग्यूची साथ महा भयानक आहे मॅडम. आपल्याला त्या गोळ्या आपल्या सरकारमार्फत परचेस कराव्या लागतील आणि आपल्या सरकारी हॉस्पिटलला द्याव्या लागतील. आणि पाठवा सगळ्यांना तुम्ही ते प्रत्येक ह्याच्यात पेशंट्स किती आहेत त्याचा तुम्ही मॅडमला आढावा देता का रेग्युलरली रोज पेशंट्स किती आहेत डेंग्यूचे त्या जिल्ह्यात?
असते गार होईल परत चहा.
हां, मग तिकडे तुम्ही फक्त एक सिरियसली घ्या, ते औषधं तेवढी उपलब्ध करून द्या सामान्य माणसाला. आपल्या आप हां, आजच ते परचेस करून टाका. Thank you.
वरचं नाव घ्या आजीबाई, वरचं नाव घ्या की उपजिल्हा रुग्णालय.